स्वागत आहे तुमचं आपल्या Prashant Technical या यूट्यूब चॅनलमध्ये. तर यामध्ये आज आपण तीन वेगवेगळ्या प्रकारच्या अशा श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या बॅनर डिझाईन आहेत त्या दिलेल्या आहेत. यामध्ये तुम्हाला पी एस डी फाईल तसेच plp file आणि पी एन जी फाईलसुद्धा दिलेल्या आहेत. याच्या ज्या काही लिंक आहेत तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल, त्या लिंकला क्लिक करून फाईल ती एक्स्ट्रॅक्ट करून घ्यायचं आहे. तर यामध्ये आपण पी एस डी फाईल कशा प्रकारे एडिट केली ते पाहणार आहोत. झिप फाईल डाउनलोड केल्यानंतर त्या फाईलला एक्स्ट्रॅक्ट करायचं. एक्स्ट्रॅक्ट केल्यानंतर अशा प्रकारे तीन फोल्डर आहेत ते दिसून जातील. तर यामध्ये तुम्हाला plp file आहे जी काही पिक्सल लॅबमध्ये ॲड करून एडिटिंग करून घेऊ शकता. आणि तसंच यामध्ये पी एन जी मटेरियलसुद्धा दिलेलं आहे, जे की तुम्ही direct P N G material as it is वापरून तुमची बॅनर डिझाईन इथे बनवू शकता. तर यामध्ये आपण पी एस डी फाईल आहे ती ओपन करणार आहोत. तर पी एस डी फाईल आहे आपण झिरो वन नावाची जी काही पी एस डी फाईल आहे ती आपण ओपन केलेली आहे. त्यामध्ये तुम्हाला तीन पी एस डी फाईल त्या वेगवेगळ्या प्रकारच्या दिलेल्या आहेत. तर यामध्ये जेवढे काही आपण बॅकग्राऊंड तसंच पी एन जी वापरले ते सर्व तुम्हाला इथं दिसून जातील. तर बॅकग्राऊंडसाठी आपण एक वेगळं फोल्डर इथे तयार केलेलं आहे. बघू शकता तुम्ही बॅकग्राऊंडमध्ये आपण जेवढे काही इफेक्ट वगैरे दिलेले आहेत, शॅडो वगैरे मारले ते तुम्हाला तिथं दिसून जातील. त्याचप्रमाणे आपण टेक्स्चर टेक्स्ट आहे तो टेक्स्टला एक टेक्स्चर आहे तो वरती ॲड केलेला आहे आणि त्याला बिलो इम्बसेस त्याचे इफेक्टमध्ये गेला तर तुम्हाला इथे दिसून जाईल. आपण एक जेवढं अशा प्रकारचा जो काही इफेक्ट आहे तो ब्लेंडिंग लेअर स्टाईल आहे ती दिलेली आहे, त्याला ओके करायचं आहे. जे काय तुमच्या नावाचं टेक्स्ट असेल त्या नावाचा टेक्स्ट आहे तुम्ही इथे एडिट करून घेऊ शकता. तुमचा जो काही कीबोर्ड असेल तो तुम्हाला मराठी गुगल इनपुट टूल करून तुमचं जे काही नाव असेल तुम्ही इथे नाव टाईप करून घेऊ शकता. तर अशाच प्रकारे आपण दुसरी पी एस डी फाईलसुद्धा तयार केलेली आहे. तर इथं आपण दुसरी पी एस डी फाईल आहे ती ओपन करणार आहोत. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता ही दुसरी पी एस डी फाईल आहे, तिला आपण ओपन करूया. तर यामध्ये सुद्धा अशाच प्रकारचा थोडा वेगळा टेक्स्चर देऊन आपण इफेक्ट आहे तो दिलेला आहे. तर अशाच प्रकारे तुम्ही तुमचे जी काय बॅनर डिझाईन आहे ती एडिटिंग करून घेऊ शकता. तर यामध्ये तुम्हाला plp file दिलेली आहे, ती plp file pixel लॅबमध्ये ॲड करून एडिटिंग करून घेऊ शकता. तर अशाच प्रकारे तिसरी फाईलसुद्धा यामध्ये तुम्हाला अशाच प्रकारची दिलेली आहे.
तर अशाच प्रकारे जेवढे काय तुम्हाला PLP file दिले आहेत त्या तुम्ही सुद्धा पिक्सल लॅबमध्ये ॲड करून एडिटिंग करून घेऊ शकता. तर अशाच प्रकारे तुम्हाला PLP file सुद्धा दिलेल्या आहेत, ज्या की तुम्ही मोबाईलमध्ये एडिटिंग करून घेऊ शकता. त्यासाठी तुम्हाला पिक्सल लॅब ॲप येथे ओपन करून त्याच्यात PLP file येथे ॲड करायची आहे. तर याच्या आधीच्या आपण व्हिडिओमध्ये तुम्हाला PLP file कशी ॲड करायची ते सुद्धा सांगितलेलं आहे, ते तुम्ही पाहून त्याची PLP file add करून एडिटिंग करून घेऊ शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कॉमेंट करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तर जेवढ्या काय तुम्हाला लिंक आहेत त्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. जर तुम्हाला एडिटिंग करताना काही अडचण येत असेल तर तुम्ही डायरेक्ट मला इंस्टाग्रामला फॉलो करून मेसेजसुद्धा करू शकता.